Good morning, welcome to our channel. बोला गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. आणि सकाळचे वाजले आता 5:30. आमचा अचानक भयानक असा प्लॅन झाला आहे एका ठिकाणी जायचा, तर ते मी तुम्हाला सांगेनच नक्की, एक्सप्लोअर करेन नंतर जाता जाता. आणि सायशाला रेडी केलं आहे सकाळी 5 वाजताच उठून. तयारी वगैरे झाली आमच्या बाबूची आणि फॅमिली ट्रिप आहे आणि सरप्राईज ट्रिप आहे.
सरप्राईज ट्रिप आहे.
तर चला तर मग भेटू. जय महाराष्ट्र. निघालो फिरायला, पण यांना हे बघा, हे बघा काय पाहिजे बघा.
पछे द्या. पछे पछे पाहिजे.
हां, काय पाहिजे तुला?
बोल पप्पांना पछे पाहिजे बोल. पछे पाहिजे बोल.
पाहिजे किती पाहिजे?
500 बोल.
किती पाहिजे? 500 पाहिजेत, 500 पाहिजेत.
500. काय घेणार? फॉकी घेणार सांग.
हे जे व्हाईट व्हाईट दिसते ते काल तिने कारनामे केलेत. मी देवपूजा करत होतो तर तिच्या हातात अगरबत्ती दिली, ती तिने डोळ्याला लावले, डोळ्याच्या साईडला.
तिन्ही नाही, तुम्ही तुम्ही.
आणि आता निघाले पैसे पैसे घेऊन.
पछे पाहिजे, 500 पाहिजे, 500 500 बोलते बघा भारी.
पाहिजेत पैसे? हे घे धर
अय्या ते बघ पछे.
500, 500 परत द्यायचे, 500 घ्यायचे नाही. हे घे, व्हिडिओ पुरतेच फक्त जायचे. हे घे 500 पैसे.
अय्या Thank you बोल.
Thank you thank you thank you, welcome, thank you.
Thank you.
भेटले पैसे? चला आपण शॉपिंग करू हा तिकडे मग.
भेटले.
टाटा बाय करा, बाय करा सगळ्यांना. टाटा, thank you बोल. हा 6 वाजलेत, आमची गाडी आली आहे आणि आम्ही आता निघालोय. चला भेटू. आता सकाळचे 7 वाजलेत, म्हणजे 7 नाही 6:30 झालेत, 6:30 6. तर आमची गाडी आली आहे आणि ही बघा आमची फॅमिली, म्हणजे पब्लिक बोलाल तर हाय करा सगळ्यांनी, हाय. त्यांना पण घ्या, हा, त्यांना पण घ्या, हा हाय करा.
हो सर्व हाय करा.
चाललोय आम्ही आता, पहिलं दर्शन आमचं एकविरेला होईल, तर बघू तिथे मग तुम्हाला सांगेनच. आणि मस्त आराम श्रावणीला पण विंडो सीट भेटले. अपूर्वेश भाई त्याला ब्लॉग मध्ये घ्या.
तोंड भरला.
चलो भेटू नंतर, बाय.
ए पुढे पण काकांना पण ए दोन काका.
फ्रंट सीटवर सगळे ऑर्गनायझर आमचे बसलेले आहेत, आमचे कॅशर आज सगळी त्यांच्याकडे ना सगळा. आमचा पोरांचा काय असेल ते काकाच बघणार आहेत आज. तर मेन फ्रेम मध्ये काका आहेत आमच्याच. नारळ फोडून श्री गणेशा करून आम्ही निघालो आणि एकविरेला जाणार म्हटलं तर आई माऊलीची गाणी पण पाहिजेत, ती पण जोरात फुल व्हॅल्यूममध्ये. मग निघालो आम्ही दांडफाट्यावरून एकविरेच्या दिशेने पहिलं प्रस्थान केलं. आणि बघा सगळे कसे एन्जॉय करतात गाडी.
ए सई, हाय कर, हाय कर.
इथं हाय करून दुसरं डेस्टिनेशन होतं आमचं काळूबाई.
हाय कर. हाय.
मग आमची मावशी बघा कशी डान्स करते गाण्यावरती काळूबाईच्या, एकदम मस्त. सकाळी सकाळी या फुल एनर्जी, फुल एनर्जीमध्ये डान्स चालू आहे मावशीचा. आणि खरंच म्हणजे फॅमिली पहिल्यांदा आम्ही चालवलो एकत्र, पण बरं वाटलं असं मस्त एन्जॉय असा माहोल होता, म्हणजे काय एक वेगळीच एनर्जी होती.
दाखवा मोठी फिरवाल का?
सगळ्या डान्स करताना बघून आई काय ऐकणार आहे आमची, मग आईने पण चालू केला डान्स करायला. बघा कशी सगळे हाय बाय करतायत, बारकी पोरं गप बसलेत, पण आई म्हणते आता काय मी काय ऐकणार नाही. मग आईने पण डान्स करायला सुरुवात केलाय. आई पण म्हणजे आईची मांढराईची भक्त आहे, एकविरा देवीची भक्त आहे. बघा कशी एन्जॉय करते ट्रिपला ह्या वयात पण. काय आमच्या मॅडमने पण मनावर घेतलाय, सीटवरती जाग्या जागेवर बाबा चाललाय. ये डिस्क्याव नाचो. आई कशाला ऐकते मग, आता उभी राहिली, कारण सगळं ऑर्गनाईज आई पण बघते. मग आई फुल फॉर्ममध्ये मस्त एकदम आईच्या भक्तीत तल्लीन होऊन एकदम नाचते आणि वयाचं भान ना असं नाचते, मस्त एकदम मनमोहक. पहिल्या डेस्टिनेशनला आम्ही पोचलो एकविरेला, तिथे फोटो सेशन केलं आणि आईची जयघोषाचा जयघोष आणि जयगर्जना करून आम्ही पुढे निघालो दर्शनासाठी.
एकविरा माते की आये आये.
एकविरा मातेच्या पायथा मंदिरापासून सुरुवात केली आम्ही.
सकाळचे आता 7:30 वाजलेत आणि आम्ही एकविरा दरबारी आलोय. तिथून सुरुवात केली पायथा मंदिराची आणि आमची पब्लिक आहे तेव्हा पुढे चाललंय सगळे. चला दर्शनाला आईच्या, आई माऊलीच्या.
अरे पुढं बघता होतं काय, इथं दादूसचा भाऊ.
त्यांना बाय करून आम्ही बाबूचे आमचे शॉपिंग झाले.
चाललो पुढे शॉपिंग.
एकविरा आईची टोपी घेतले बाबूनी आमच्या, हा ना? बोला एकविरा माते की जय करा, जय आय आईलोय जय <laughs> जय.
जाता आता थोडा फोटोशूट केला आम्ही.
आम्ही आता पहिलं दर्शन म्हणजे आमच्या एकविरा माऊलीच्या दर्शनाला पोचलो आहे.
डोंगर पूर्ण असा खाली.
आज मंगळवार आहे, तर त्यामुळे सकाळी सकाळी पण आईच्या दर्शनासाठी गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. आणि आमच्या इथं लोकल बॉय दिनेश स्पॉटेड झालेला आहे. हां चल,
जय करा जय.
ये. आणि आम्ही ओटी घेतलं 100वाली आणि चाललोय दर्शनाला माऊलीच्या. आई माऊलीचा उदो उदो. आई
हॅलो.
आई.
मग काय, सकाळी आई माऊलीचं मस्त मनमोहक रूप बघून देवदर्शन आम्ही घेतलं आणि बाहेर बस थोडं फोटोशूट करून मग आम्ही निघालो खाली परत. काय, आज दिवसभर ट्रॅव्हलिंग करायला शेटने ही गाडी दिली होती आम्हाला.
आता एकविरेचं आमचं दर्शन झालंय आणि आता एकविरेकडून आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालोय
अगं तिला दाखवलं असेल सांगायला पाहिजे होतं कसा फिरवतात.
वाईला, साताऱ्याला, म्हणजे मांढरदेवीला. चला, तुम्हाला एक्सप्लोअर करूच आम्ही.
हा, असाच केला त्या बारच्या म्हातारीने घेतला
आणि एकविरेचं दर्शन पण आमचं व्यवस्थित झालं, एकदम मस्त. सकाळ सकाळ होती.
थोडं थोडं खाऊन पिऊन झालंय.
हां, नाश्ता वगैरे पण झाला सगळ्यांचा आणि आता चाललो आम्ही.
चहा भजी.
चलो बाय. आता आमचा म्युझिक प्लेअर बंद झाला आहे, तर बघा आमच्या मेकॅनिक एक एक म्हणजे तयार होतात गाडीतून. तर ते आता गेले आमची टेप रेकॉर्ड तयार करायला. सोनू इकडे बघ. हा.
<laughs> लॉग इन करतोय तो. त्या साईडनी पहिला ग.
आम्ही एकविरेवरून प्रवास चालू केला. आमची टेप रेकॉर्डमध्येच बंद पडली. काय अवदसा आली होती काय माहिती, पण आमचा प्रवास सुखाचा चालू होता. आम्ही तिथून निघालो वाईच्या दिशेने साताऱ्याला. साताऱ्याला जाता जाता हे मध्येच असे छबीने भेटत होते, जे आईच्या भेटीसाठी चालले होते, म्हणजे यात्रेनिमित्त आईच्या भेटीला.
ठेवलं मी.
आम्ही आता भोरला पोहोचलोय आणि इथे थोडं आता सगळ्यांना भूक लागली आहे, तर त्यामुळे नाश्ता वगैरे थोडा करतोय, फ्रेश होतोय.
हाय.
आणि काय काय जणांचे उपवास आहेत, तर त्यांच्यासाठी चहा वगैरे त्याची सोय जरा बघतोय कुठपर्यंत आहे.
हो.
<laughs> इथून बघता आता 27 किलोमीटर आहे मांढरदेवी, तर मग जाऊ. एक अर्धा पाऊण तासाचा प्रवास आहे. ऊन पण खूप लागते इकडे घाटावरती. ठीक आहे, चला मग. कसं वाटलं तुम्हाला?
आम्ही काल ना पण मस्त, खूप छान.
आम्ही काळे दिसत असलो तरी जाऊ दे, आता काय करू शकत नाही.
हा,
आता इथे ऊन खूप आहे.
तरी आम्ही गोरे दिसत असणार.
हो.
चला बाय. पहिलं प्रेम म्हणजे चहा. चहा घेतला भोर स्टेशन. आता आम्ही मांढरदेवीला पोहोचलोय आणि इथून 13 किलोमीटर आहे. तर आता घाट चालू झाला, घाट रस्ता, तर बघू शकता. आणि आता इथे यात्रा चालू असते, म्हणजे एक 10 दिवस की 10 ते 15 दिवस यात्रा चालू असते. आणि आमचे ड्रायव्हर दादा ते पण एक इकडचे आहेत, एकविरेचे इथले. सॉरी सॉरी, पब्लिक आहे.
तुम्हाला वाटतं ड्रायव्हर दादा एवढी गाडी फास्ट का चालवते? फास्ट नाही चालवते, मीच फास्ट फॉरवर्डमध्ये व्हिडिओ काढले हो, नाही तर तुम्ही बोलाल बाबा ड्रायव्हर पक्का फास्ट चाललाय, तर असं काहीच नाही आहे. जास्त व्हिडिओ लॉंग नको म्हणून पक्की जोरात पळवले मी पण व्हिडिओला. मग काय नुसता घाट बघत दऱ्या बघत आमची नुसती पासला पासपूस होत होत्या खाली बघितल्यावरती. मग चाललोय पुढे आम्ही पुढच्या प्रवासाला.
आता आम्ही मांढर देवीच्या इथे म्हणजे काळूबाईच्या इथे पोहोचलेलो आहे आणि ती जत्रा आहे तर बघू शकता. बाप रे बाबा, आम्हाला 1 ते 1.5 तास या ट्रॅफिकमध्येच लागला. अख्खा डोंगर ट्रॅफिकने भरलेला आहे आणि इथे मंदिर आहे माऊलीचं. आणि हे बघा एवढी गर्दी आहे आणि सुंदर अशा मूर्त्या चालल्यात बघा देवीच्या भेटीला आणलेल्या. हे आमच्याबरोबर आलेली सगळी मंडळी. मम्मी बघा आमची थकले, तिला लिंबू सरबत पाहिजे पण लिंबू सरबत काही इथे कुठे भेटत नाही.
वरती जाताना मस्त मस्त छबिन्यांचं चांगलं असं नृत्य चालू होतं डोक्यावरती घेऊन. आणि छबिने चालले होते आईच्या भेटीला, तर काही जण अगोदर आलेले, लवकर आलेले, ते रिटर्न पण येत होते. हे बघा कसा मस्त सुंदर असा छबिना आहे, आईच्या भेटीला चालला आहे. हे परत येत आहेत, परतीच्या प्रवासाला चालले आणि आम्ही आता वरती चाललो. माऊलीचं मंदिर पण जवळ येतं. आणि हे बघा फ्रंट दरवाजाच्या इथे, आणि ते संबळ वाजतं, बारका पोरगा बघा कसा वाजवतोय.
आता आम्ही मंदिराच्या इथे पोहोचलो आणि तुम्ही बघू शकता इथे किती छबिने चांगले चांगले आहेत आणि इथं पब्लिक आहे सगळी. आणि बघा छोटे दोन वाजवणार. आता दर्शनाच्या लाईनला आम्ही चालू झालो. हे बघा मस्त गेलंय. मी एक गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात आलो होतो, एक मित्र मित्र आम्ही मालवणला गेलो होतो. त्याच्यानंतर येताना ह्या साईडून आलो. त्यावेळेला एवढं काय हे केलं नव्हतं, पण आता एवढं मस्त वाटतं इथे, कारण त्यावेळेला काम चालू होतं. बघू शकता
एकदम भारी.
मावशी बघा आमची, हे हनुमानाचं मंदिर आहे इथे. जय बजरंगबली. आता आम्ही लाईनला आहोत. इकडे या साईडला ये.
आणि भरपूर अशी गर्दी आहे कारण जत्रा आहे आणि भरपूर जणांनी आपले छबिले, म्हणजे मगाशी मी तुम्हाला मूर्त्या बोललो, तर छबिले घेऊन आलेले आहेत.
हो.
वर्षातून एकदा देवीच्या भेटीला येतात. आणि ही आमची आई.
हा, आम्ही दरवर्षी येत आहोत.
हा, दरवर्षी आई येते, तर यावर्षी आई आम्हाला घेऊन आली आहे मांढरदेवीच्या दर्शनाला.
हा. हा.
आईच्या कृपेने आमची फेरी झाली.
हा. हा.
आई काय सांगशील देवीची महती, काय सांगशील?
हा. अगं अरे, तुम्हाला आशीर्वाद फुल कामाधंद्याला येस.
बघा, मनात फक्त आपल्या एक इच्छा पाहिजे. मी कधीपासून येईन येईन बोलवतो, वर्ष झाला, पण मला काल सकाळी कॉल केला आईने की आपल्याला जायचं आहे.
हा. हा. हा.
मग बोललो चला जायचं तर जाऊया.
हा.
मग देवीने खरंच मला सुट्टी नव्हती भेटत, पण सुट्टी पण ॲडजस्ट झाली आणि मी अचानक भयानक आता इथे आलेलो आहे.
हा.
काळूबाईच्या नावानं चला.
चांग बोलो.
आपला भगवा बघा असा शानमध्ये फडकतोय आणि असा शानमध्ये फडकत राहायला पाहिजे. एवढे सारे छबिले देवीच्या भेटीला आलेले आहेत. आणि आमची साईशू, साईशा पैसे पाहिजेत तुला? हे बघा छबिले, छबिले, छबिले. काळूबाईच्या नावानं चांग भलं. परत व्हिडिओ शूटिंग करायला परमिशन नाहीये. मस्त दर्शन झालं देवीचं आणि एवढं मनोभावी रूप होतं, एवढं प्रसन्न वाटलं की आतमध्ये म्हणजे बाहेर यायची इच्छा नव्हती, पण स्वयंसेवक होते त्यांनी <laughs> धक्काबुक्की करून डायरेक्टली बाहेर काढलं. मस्त दर्शन झालं खरंच. आणि आज जत्रा आहे तर त्यामुळे एक 5-10 मिनटं दर्शन झालं. तर पहिल्यांदाच मी कुठल्या देवदर्शनाला एवढं बघितलं की जत्रा वगैरे असताना की एवढ्या लवकर दर्शन झालंय म्हणून.
चला पुढं रस्त्यात थांबू नका.
तर चला, ऊन खूप आहे.
ओ ते फोटो उचला. भाविकांना विनंती आहे, रस्त्यात जास्त वेळ थांबू नका. कोणीही उलट दिशेने वरती जाणार नाही. भाविकांना विनंती आहे, दर्शन झालेल्या भाविकांना विनंती आहे, कोणीही आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळून ठेवा, मोबाईल दागदागिने सांभाळून ठेवा, चोर खिसेकापांपासून सावध राहा. मंदिर परिसरात इतरत्र कुठेही फोटो काढू नका.
थोडं पाठीपुढे झाल्याच्या नंतर बाहेर आम्ही भेटलो आणि मग फोटो सेशन चालू केलं. फॅमिली आम्ही तिघंजणच, बाकी सगळे डिस्ट्रीब्यूट झाले होते. मग फोटो सेशन केलं थोडंफार इथे.
पाहिजे माझ्या सोन्याला. नाही, चल राहू दे ना तुला जाऊ.
झाला आधी पहिला फोटो काढला पूर्वीचा, कारण एकविरेला फोटो नव्हता काढला म्हणून नाराज झाली होती बाय आमची. मग काय पोज देते देते दिसते नुसते 4-5 फोटो उडवले एकदाच.
हे बघा, हे बघा कसे गचळतात बघा बघा. सकाळपासून भूक लागली तर काकड्यांवरती जोर मारलाय. काकड्या.
आमचं दर्शन झालं मस्त व्यवस्थित आणि आम्ही खाली येत होतो तर आईच्या भेटीला अशी छबीने चाललेले लाईनमध्ये, म्हणजे एकाच ह्याच्यामधले मंडळातले म्हणता येतील ते सगळे असे लाईन करून चाललेले. मस्त छबीने होते, वाजत गाजत सगळे चाललेले, संबळ वाजवत आहेत, ढोलताशा वाजवत आहेत आणि मस्त असा म्हणजे देखावा, म्हणजे साडी वगैरे नेसून आईला गजरा वगैरे लावून चाललेला.
मी आता बघितलं जो तो आपले छबिले घेऊन देवीच्या भेटीला इथं चाललाय. तर आता बघितलं संबळ कसं वाजत होतं. माझा माहिती नाही तुम्हाला आवाज येतोय की नाही, पण हा कारण इथं धूळ आहे त्यामुळे मी कंटिन्यू मास्क लावलाय.
मी खाली बाजारपेठेत निघालो. आईचे असे फोटो होते विविध रूपाचे आणि मला ऑलमोस्ट संध्याकाळचे 5:30 वाजले होते.
दर्शन झाला आणि आता आम्ही असे सगळे जेवायला बसलो एकत्र. बघा या जेवायला सगळ्यांनी.
आपला मांढरदेवीचा दर्शन झाला, आता जेवलो वगैरे आम्ही तिथे आता आणि आता परतीचा प्रवास चालू केला आहे.
असं नाही कुठे पण करायचं. माझा कसं सत्याने असतो.
मांढरदेवीवरून डायरेक्ट आता घरी, म्हणजे पनवेलला रसायनीला. मस्त प्रवास झाला, दर्शन पण मस्त झालं. पहिल्यांदाच आम्ही एवढं लवकर दर्शन घेतलं, म्हणजे देवदर्शनाला यात्रा असताना एक 10 मिनिटात दर्शन झालं आमचं. प्रवास कसा झाला, काय झाला, किती खर्च होता ते मी सांगेन तुम्हाला नंतर.
पाळीवाडीला पाळीवाडीला येड लावला.
पण मस्त वाटलं. आणि आता संध्याकाळच्या टायमिंगला एवढी थंडी आहे इथे, कारण इथे महाबळेश्वर जवळ आहे, म्हणजे एक 20 ते 25 किलोमीटर महाबळेश्वरवरती आहे.
वर्ष कंटवल्याला ना रात्री आहे ना नवरात्रीची पौर्णिमाला. हा सोलापूर पासून ती आम्ही चालत जातो तुळजापूरला.
स्ट्रॉबेरी पण भेटल्या, त्या पण खरेदी केल्या आम्ही. 100 रुपयाला 125 अशा घेतल्या.
हा
मस्तच स्ट्रॉबेरी पण.
तिथनं येडाईला.
बाकी तुम्हाला डिटेल मी देईन नंतर, ब्लॉग ज्यावेळेला अपलोड करेन त्यावेळेला. चला बाय.
आता चैत्र महिन्यात.
माहिती अशी म्हणजे आम्ही 600 600 पर हेड असं गेलो होतो, म्हणजे तिघंजणं होतो आम्ही, तर आमचा 1800 रुपये खर्च झाला. आणि दुसरा म्हणजे 20 जणं होतं, तर त्यामुळे सगळ्यांना गाडी परवडली. जेवलं वगैरे नाही, सकाळी टिफिन नेला होता तोच खाल्ला आम्ही. भरपूर जणांचा उपवास होता, त्यामुळे जेवण असं नाही झालं. नाश्ता वगैरे भरपूर केला.
आणि काय काय शॉपिंग वगैरे केली त्याचा खर्च. आणि तुम्हाला जायचं असेल तर महामंडळाच्या पण गाड्या आहेत पनवेलवरून, तर त्याने पण जाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आपला नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि खरंच आवडलं तर, ही माहिती असेल तुम्हाला, व्हिडिओ आवडली असेल तर फॅमिली ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून आपले सबस्क्रायबर वाढतील आणि वॉचिंग हवर आपला पूर्ण होईल. तर चलो bye, thank you so much.